समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी 7:30 ते 9:10 या वेळेत भारत सरकारच्या क्रीडा विभागाच्या निर्देशानुसार व फिट इंडिया मोहिमेअंतर्गत फिटनेस संदर्भात कार्यक्रम राबवण्यात यावेत या संकल्पनेच्या अनुषंगाने पलूस पोलीस ठाणे अंतर्गत फिट इंडिया या संकल्पनेतून सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर सायकल रॅली ही पलूस पोलीस स्टेशन येथून सुरुवात होऊन ती पलूस चौक, सांडगेवाडी, बांबवडे स्टँड, येळावी फाटा मार्गे वळसा घालून परत बांबवडे स्टँड, सांडगेवाडी, पलूस चौक, पलूस पोलीस स्टेशन अशी 10 किलोमीटरची सायकलथॉन रॅली संपन्न झाली. सदर फिट इंडिया मोहिमेअंतर्गत सायकल रॅलीमध्ये पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसेच 14 पोलीस अंमलदार व पलूस सायकलिस्ट क्लब पलूस ग्रुप पलूस येथील डॉक्टर संतोष देसाई, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिरचे प्राचार्य हिम्मतराव मलमेसर, डॉक्टर अमोल पवार, दिनेश बडगुजर, पुनाजी साबळे असे एकूण 40 स्पर्धक सहभागी झाले होते. सदर रॅलीमध्ये सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा अशा घोषणा देण्यात आल्या. सदर सायकल स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला पलूस पोलीस ठाणे यांच्याकडून विशेष सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.